राज्यभर मराठा समाजाचे मूकमोर्चे निघत असताना सर्वोच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात सुनावणी होणार आहे. सामाजिक कार्यकर्ते विनोद पाटील यांनी सर्वोच्च न्यायालयात या संदर्भातली याचिका दाखल केली होती. मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण मिळावं अशी मागणी सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत करण्यात आली आहे. सध्या मराठा आरक्षण उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. त्याची तातडीने सुनावणी करून 3 महिन्यात निकाली काढण्याची मागणी त्यांनी केली होती. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना पुढील वर्षात आरक्षणाचा फायदा मिळावा अशी विनंती या याचिकेत करण्यात आली आहे. 2014 साली महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला आर्थिक आणि सामाजिक मागास असल्याचं सांगत 16% आरक्षण दिलं होतं. पण नोकरी आणि उच्च शिक्षणासाठी दिलेल्या या आरक्षणावर उच्च न्यायालयाने स्थगिती आणली होती. मराठा समाजाचा मूकमोर्चाचा आक्रोश राज्यभर सुरू आहे. नांदेडनंतर आज लातूर, जालना आणि अकोल्यामध्ये मराठा क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्यातील याआधी झालेल्या मोर्चांसारखाच हा देखील मूकमोर्चा असेल. कोपर्डीत बलात्कार प्रकरणानंतर या मोर्चांना सुरुवात झाली असून कोपर्डीच्या आरोपींना फाशी द्या, मराठा समाजाला आरक्षण द्या, यासोबतच ॲट्रॉसिटी कायद्यात सुधारणा करा अशा मागण्या या मोर्चाद्वारे केल्या जात आहेत. मराठा समाजाने काल नांदेडमध्ये विराट मूक मोर्चा काढला. इतर ठिकाणच्या मोर्चांप्रमाणे नांदेडमधील मोर्चासाठीही महिला आणि तरुणींनी विशेष हजेरी लावली. तसंच प्राध्यापक, शेतकरी आणि विद्यार्थी हे देखील मोठ्या प्रमाणात या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांनी या मूक मोर्चात उपस्थिती लावली. नांदेडमधील नवा मुंडा मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. कोपर्डी निर्भया बलात्कार प्रकरणातील आरोपींना तात्काळ फाशी द्या, ॲट्रॉसिटी कायद्यात बदल करा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या या मागण्यांची पुनरावृत्ती नांदेडमध्ये देखील पाहायला मिळाली. मोर्चात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. मोर्चा संपल्याची त्यावेळी घोषणा करण्यात आली.
मेहनत करून खूप चांगले मार्क्स भेटून सुद्धा आम्हाला जे पाहिजे ते भेटत नाही. त्यामुळे मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे.
शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या आहेत त्या थांबल्या पाहिजे आणि कर्जमाफी झाली पाहिजे आणि त्यांना जर त्यांनी आत्महत्या वगैरे केली असेल त्यांच्या घरातील लोकांना शासकीय नोकरी दिली पाहिजे.
इंदापूरमध्ये काढण्यात आलेल्या मराठा मूक मोर्चाला रेकॉर्ड ब्रेक गर्दी दिसून आली. आजी माजी आमदारांसह 50 जण या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. गर्दी इतकी वाढली की शहरातील वालचंद नगरचे सगळे रस्ते मोर्चेकऱ्यांनी भरून गेले होते. या मोर्चात महिला आणि तरुणांची संख्या लक्षणीय होती. इंदापूर बारामती या राज्य महामार्गावरती सुमारे 1 तास बैठं आंदोलन करण्यात आलं. या मोर्चाची सांगता झाली. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि आमदार दत्तात्रय भरणे या मोर्चात सहभागी झाले होते.
तिकडे फलटणमध्येही तालुका स्तरावरती काल मोर्चा काढण्यात आला. मराठा मोर्चाला विराट प्रतिसाद मिळाला. तब्बल 2 लाखांचा जनसमुदाय या मोर्चात सहभागी झाला होता. सातारा जिल्ह्यातील हा पहिलाच मोर्चा असल्याने सर्वांच्या नजरा फलटणकडे लागल्या होत्या. फलटण इथल्या क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. फलटण तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील तरुण शेतमजूर शेतकरी मोठ्या संख्येने मराठा क्रांती मोर्चात सहभागी झाले होते. तिकडे कोकणातही या मोर्चांना सुरुवात झाली आहे. रत्नागिरीमध्ये लवकरच जिल्हास्तरीय मराठा मूक मोर्चाचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यापूर्वी रविवारी गुहागरमध्ये मोर्चा आयोजित करण्यात आला होता. कोकणातील हा पहिलाच मराठा समाजाचा मूक मोर्चा होता. या मोर्चात हजारोच्या संख्येने मराठा सहभागी झाले होते.